बघा, तीन संख्यापैकी पहिली व दुसरीचे गुणोत्तर तीनास पाच आहे, दुसरी व तिसरीचे गुणोत्तर तीनास चार आहे. तर जर तिसरी संख्या ऐंशी असेल तर पहिली संख्या कोणती असा प्रश्न प्रश्न सोडवायचा कसा? पहिली दुसरी संख्या, पहिली संख्या दुसरी, पहिली दुसरीचं गुणोत्तर गणित म्हणते तीनास पाच. ओके, लक्ष द्या. आता इथं संख्या संख्या दुसरी आणि तिसरी, दुसरी आणि तिसरी, दुसरी तिसरीचं गुणोत्तर तीनास चार. सर गणित म्हणते तिसरी संख्या ऐंशी, म्हणून तिसऱ्या संख्येच्या गुणोत्तराखाली ऐंशी मांडा आणि प्रश्न मनाशी विचारा की दुसरी संख्या संख्या कोणती. करायचं काय? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, ऐंशीचा तीन सोबत आणि छेदस्थानी चार. हा भाग जातो सर वीस न, म्हणजे वीस गुणिला तीन अर्थात साठ ही दुसरी संख्या आम्हाला मिळाली. प्रश्नामध्ये पहिली संख्या विचारली म्हणून दुसरी संख्या दुसऱ्या संख्येच्या गुणोत्तराखाली दर्शवा आणि पहिली संख्या कोणती हा प्रश्न मनाशी विचारा. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, साठचा तीन सोबत साठ गुणिला तीन छेदस्थानी पाच. हा भाग गेला बारानं, म्हणजे बारा गुणिला तीन अर्थात छत्तीस ही पहिली संख्या. ओके, पहिली संख्या कोणती सर? छत्तीस हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, गुणोत्तर प्रमाण आणि संख्या शाब्दिक उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.